नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणींनो तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा इथं घेतली पालक. हे बघा अशा पद्धतीने ही पालकची पानं अशी मस्त घेतलेली आहे. चला मग अशी तोंडाला चव येईन अशी आपण याची रेसिपी बनवूया. इथं मिरची आणि लसूण आणि जिरी हे पूर्ण वाटून घेतलेलं आहे बघा. तिथं घेतले चवीपुरतं मीठ. चला मग आता काय बनवायचे, आता तुम्ही ओळखलंच असेल बरं का. आता इथं घेणार आहे दोन किंवा तीन चमचे बेसन पीठ आपल्याला घ्यायचे, अगदी मापात घ्यायचे. तसं जर म्हणायचं तर दोनच चमचे घेतलेले आहे. इथं टाकायचे आपल्याला चवीपुरतं मीठ. आणि ही मिरची वाटून घेतली आपल्या अंदाजेप्रमाणे आपल्याला त्याच्यात घालायची बघा. म्हणजे एवढी नाही घालणार, थोडीच टाकणार आहे. आणि हा पदार्थ कसा आहे, जास्त तिखट बी चांगला लागत नाही आहे. आणि हा पालकचा पदार्थ जास्त तिखट कधीच खावा नाही. इथं सफेद तीळ टाकलेत बघा, अगदी मस्तपैकी टाकून घेतले. थोडीशी जिरं आणि हा ओवा, ओवा हातावर क्रश करून टाकलाय. थोडीशी हळद टाकली पहा. आपल्याला जास्त काय टाकायचं नाही याच्यात. आणि चवीपुरती धना पावडर घातली. हे बघा अगदी छान मिक्स करून घेतलेले हे. अगदी अशा म्हणतात ना, आपल्याला हवं तसंच मिक्स करायचं की आपल्या त्या पानाला ते पीठ लागलं पाहिजे. चला मग इथं पालकची आपण मस्त पानभजी, पालक पानभजी पहा. मग ही पालक पानभजी आज तुम्हाला कशी वाटतात आणि कशी दिसतात, एवढी सुंदर होतात अहो, कुरकुरीत, अगदी टमाम फुगणारी ही पानभजी, पालक पानभजी खूपच छान. बघा किती सुंदर फुगल्यात आणि खायला बी खूप टेस्ट बरं का. अगदी आवाज येणार कुरुम कुरुम, अगदी टम्म फुगणारी ही पालक पानभजी पाहतं खरं. आणि एकदा अशी करून पहा मैत्रिणींनो, खूप छोटासा व्हिडिओ आहे, झटकनी पटकनी होतात. असं मस्तपैकी पाऊस चाललाय ना, अशी अशी भजी म्हणल्यावर वा, तोंडाला तर पाणीच सुटतं. ही पालक पानभजी खाऊन बघा एकदा आणि करून बघा. बघा कशी टम्म फुगलेत, आहे का नाही सुंदर. अहो कधीतरी खायला अगदी वेगळीच. आणि ही भजी तुम्ही अगदी चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता, अगदी पावामध्ये ठेवून, ब्रेडमध्ये ठेवून तेव्हा बी खाऊ शकता. अशी ही छान सुंदर पालक पानभजी होतात.
आणि भाजी खाऊन तर कंटाळा येतो, मग अशा पद्धतीने अगदी छानपैकी ही पालक पानभजी करायची बरं का. खूपच तोंडाला चव देणारी म्हणतात ना, आजारी पेशंटसुद्धा मस्त खाईन अगदी आवडीने. आणि काय म्हणणार माहिती आहे पुन्हा खाऊन तर खाऊन, हा आता माझ्या तोंडाला अगदी छान चव आली. बघा मग ही आपली पालक भजी कशी वाटतात, आवडली का मैत्रिणी? नक्कीच सांगा कमेंट बॉक्समध्ये. कुणी नवीन असेल त्यांनी नक्कीच मला एक लाईक एक सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ हा पालक पानभजींचा कसा वाटला तोही कमेंटमध्ये सांगा. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.